जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच जणांचा एक प्रश्न आहे की तुम्ही शेळीपालन करताय, परंतु तुमची शेळीपालनाची सुरुवात कशी झालेली आहे? कारण आम्हाला नवीन शेळीपालन सुरुवात करायची आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने सुरुवात केलेली आहे, तुम्हाला काय अडचणी आल्या होत्या आणि किती भांडवल लागलं होतं तुम्हाला सुरुवातीला? कारण आज तर दिसताना भरपूर दिसतंय, शेडचं व्यवस्थापन चांगलं आहे, शेडला भरपूर खर्च आहे, शेळ्या आहेत, शेळ्यांच्या जीवावरती आपण घर तयार केलेलं आहे, म्हणजे असं भरपूर आहे. परंतु तुमची सुरुवात कशी झालेली आहे? तर मित्रांनो, हा जो माझा खडतर प्रवास आहे त्याच्यावरती हा पूर्ण व्हिडिओ मी बनवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होईल, कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तर माझी शेळीपालनाची जी सुरुवात झाली मित्रांनो, ती झाली आहे लॉकडाऊनमध्ये दोन हजार एकोणीस. तर त्याच्या पहिलं मी काय करत होतो, त्याच्या पहिलं मित्रांनो मी काही दिवस ऊस तोडलेला आहे. अक्षरशः पंधरा हजार रुपयात सहा महिने ऊस तोडलेला आहे मी. म्हणजे भरपूर याच्या मागं जर जुने दिवस आठवले तर भरपूर याच्या मागं भरपूर कष्ट आहेत. परंतु आज जे ह्या लक्ष्मीने दिलेलं आहे, ते शेळ्यांनी जी भरभरून दिलं आहे, ते खूप म्हणजे माझ्यासाठी अगदी म्हणजे स्वप्नात असल्यासारखं आहे. त्याच्यानंतर मी काही दिवस ऊस तोडला आहे, त्याच्यानंतर काही दिवस कंपनीमध्ये काम केलेलं आहे. म्हणजे कंपनीमध्ये काम म्हणजे म्हणायला कंपनी असते, गावाकडं वाटतं पुण्यामध्ये पोरगं आहे म्हणजे खूप चांगला पगार आहे, कपडे नी नीटनाटके दिसले तर ते माणसाला वाटतं याला पगार चांगला आहे, म्हणजे तिकडं आयुष्य आहे. पण असं काही नसतं. जे पोरं आत्ता सध्या पण एम आय डी सीमध्ये आहेत तर त्यांना विचारा, आणि आत्ता कोणी जर ते व्हिडिओ बघत असतील माझा तर त्यांनी कमेंट करून नक्की कळवा की एम आय डी सीमध्ये काय हाल आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी सुरुवातीला कंपनीमध्ये काही दिवस काम केलं आहे, काही दिवस ऊस तोडला आहे. कारण शेतीमधून उत्पन्न भेटत नाही पहा, तेच तेच पीक दरवर्षी लावून त्याच्यामध्ये जे शेतकरी कर्जबाजारी होत चालला आहे त्याचं एकमेव कारण आहे की त्याच्याकडं केलेल्या खर्चाचा हिशोब नसतो आणि आलेल्या उत्पन्नाचा देखील हिशोब नसतो. आणि शेतकरी हा राजा आहे, त्याला का असं म्हटलं जातं, कारण त्याच्याकडे खरंच तो राजा असतो. कारण त्याला किती उत्पन्न भेटू ते शेती करायचं सोडत नाही. एखादा धंद्यावाला व्यावसायिक बघा, त्याला जर तोटा आला तो धंदा करणार नाही. तर असं जे माझं दोन हजार एकोणीसमध्ये शेळीपालनाचं सुरुवात मी केलेली आहे. परंतु सुरुवात करताना अडचण काय आली की मी शेळीपालन सुरुवात करताना डायरेक्ट शेळ्या खरेदी केल्या, म्हणजे पाठी. त्यावेळेस बाजार नव्हते, लॉकडाऊनमध्ये घरगुती जाऊन आपण पाठी खरेदी केल्या, भांडवल पण अजिबात नव्हतं. एका संस्थेचे साठ हजार रुपये कर्ज घेऊन शेळीपालनाची माझी सुरुवात झालेली आहे. कारण बऱ्याच जणांना असं वाटत होतं की पुण्यावरून आलाय म्हणजे तिकडून पैसे आणले असतील, तर असं काही नाही मित्रांनो, अक्षरशः मोकळं आलेलो आहे मी. आणि इथं आल्यानंतर बाजार बंद होते, शेळीपालन तर करायचं आहे, डायरेक्ट गावरान पाठी खरेदी करा करण्याचा निर्णय घेतला. मग त्या घरगुती जाऊन एक सात आठ पाठी खरेदी केल्या, परंतु चाऱ्याचं नियोजन कुठलंच केलं नाही मित्रांनो. त्यामुळं काय झालं, नंतर पाऊस काळाजवळ आल्यानंतर चारा अजिबात नव्हता. मग गवत आणायचं कुठून तरी, शेळ्यांना टाकायचं, फक्त त्याच्यावरच शेळ्या. त्यावेळेस काही माहिती नव्हतं लसीकरण कुठले करायचे, काय करायचं, त्यांना सुका चारा पाहिजे, या गोष्टी काहीच माहीत नव्हत्या. म्हणजे अक्षरशः एकदम नवीन. म्हणजे आत्ता पण भरपूर जणांचे मला फोन येतात की शेळीला काय चारा दिला पाहिजे, तिला काय औ औषध दिलं पाहिजे, म्हणजे इथपासून माझी सुरुवात होती. तर मग आपण ते आपल्याला चाऱ्याची भरपूर अड अडचण आली पहा. तर चाऱ्याची अडचण आल्यानंतर मी त्यावेळेस डायरेक्ट म्हणजे इतकी मानसिकता हे झाली की या शेळ्या पूर्ण विकून टाकायच्या आणि परत पुण्याला कामाला निघून जायचं, अशी मानसिकता माझी तयार झालेली. आणि काही दिवस गेलो पण मी, परत एक दोन तीन महिने जाऊन काम केलं, परत तिकडं काय मन लागलं नाही आणि गावाकडे शेळ्यांचे भरपूर हाल. मग मी विकून टाका असा निर्णय घेतला. बाजार बंद होते, व्यापारी घरी बोलून घ्यायचे, पण व्यापारी खूप स्वस्त मागायचे. म्हणजे आपण जी घेतलेली सहा हजाराची सात हजाराची पाट आहे ती मोठी शेळी करून पण त्या किमतीला विकत नव्हती, अशी परिस्थिती झाली होती. तर मग अशा पद्धतीने त्यावेळेस त्या शेळ्या विक्री नाही झाल्या. नंतर मग हळूहळू ते दिवस निघून गेले. नंतर मग चाऱ्याचं थोडंसं व्यवस्थापन झालं व्यवस्थित. चाऱ्याचं नियोजन झाल्यानंतर मग ते शेळ्यानंतर त्यांचे पिल्लं वगैरे झाले, थोडेफार त्यांचे पैसे झाले. नंतर मग हळूहळू त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाढत गेला. परत मी गावी येऊन मग तेच करण्याचा निर्णय घेतला. आपल्याकडे बारा तेरा गावरान शेळ्या त्यावेळेस झाल्या होत्या आणि शेडवरती खर्च अजिबात नव्हता आपला. आता जे बरेच जण करतायत पहा, शेडवरती लाखो रुपये खर्च करायचा आणि त्याच्यामध्ये प्राणी नसतात चांगले, तर ते तसं करू नका. जर नवीन शेळी पालन करणार असाल तुम्ही आणि जर कमी बजेट असेल आपल्याकडं, तर उगाच दिखाव्याच्या गोष्टीवर खर्च करू नका. कारण शेड तयार केलं हे फक्त लोकाला बघायसाठी. आज पण माझ्या शेडवरती लोक आल्यानंतर बुवा शेड लय भारी केलं आहे, दावणी अशा बसवल्या, विटा टाकल्यात, फॅन दिसत आहेत, C C T V camera आहे, लाईट फिटिंग आहे, हे असं करायला पाहिजे असं होतं तयार. परंतु हे दिखाव्याच्या गोष्टी असतात, ह्या देखील करायच्या, हे गरजेचं आहे. परंतु कधी आपण त्या शेळीपालनामध्ये आपल्याला ज्यावेळेस आत्मविश्वास येईल की आपण हे करू शकतो, याच्यामधून आपल्याला चांगले प्रॉफिट भेटू राहिले, त्यावेळेस आपण हा खर्च केला पाहिजे. तर माझी सुरुवात ही एकदम दहा वीस हजार रुपयाच्या शेडपासून, म्हणजे त्याच्यामध्ये झिरो मेंटेनन्स सुरुवात झालेली. त्याच्यामध्ये आपण किमान एक दोन वर्षे त्याच्यामध्येच काम केलं. नंतर ज्यावेळेस आपल्याकडे गावरान पिल्लं पहा भरपूर विक्रीसाठी होते एक लॉट, तर आपले पिल्लं काय त्यावेळेस पाच हजाराच्या पुढे एक पिल्लू विक्री झालं नाही. आणि असं बाहेर मग शेळीची आवड असल्यामुळं ह्या शेडवरती जा, त्या शेडवरती, मग नवीन कुठल्या तरी जातीमध्ये काम करू याचा निर्णय घेतला. बीटल ही शेळी निवडली, म्हणजे फिट केली की आपल्याला बिटलमध्येच काम करायचं आहे. परंतु रेट असे होते की भरपूर रेट, म्हणजे आपलं पाच हजाराला जे विकणारं पिल्लू आहे तेवढंच पिल्लू घ्यायला त्यावेळेस पंचवीस वीस हजार रुपये लागायचे. मग त्यावेळेस हा पण विचार केला, अरे जर एवढं महाग घेतलं तर विक्री होईल का? बरेच जण त्यावेळेस म्हणजे विक्री होईल का हा प्रश्न खूप मोठा होता. नंतर दोन चार शेडवरती गेल्यानंतर तिथलं बघितलं आणि ते करण्याचा निर्णय घेतला. मग पिल्लं खरेदी करायचे भांडवल नव्हतं. मग परत ह्या गावरान ज्या सगळ्या शेळ्या आपला सेटअप झाला होता बारा तेरा शेळ्याचा पूर्ण सेटअप विक्री केला.
एकदमच विक्री करून टाकला, कारण त्या पिल्लाचे पैसे व्हायनात, वजन वाढ भेटना, बंदिस्ताला ते काय व्यवस्थित राहेना, शेळ्यांना दूध येईनात. मग बिटलमध्ये आपण तेवढे सगळं देऊन बिटलमध्ये एक पाच पाठी आणि एक बोकड अशी त्यावेळेस खरेदी केली आणि त्याच्यावरतीच सुरुवात केली. तर नंतर बिटलमध्ये ज्यावेळेस आपण खरेदी केल्या त्यावेळेस पण भरपूर अडचणी आल्या पहा आम्हाला. एवढं महाग कोणी घेत असतं का, म्हणजे घरच्याचं देखील आणि बाहेरचं तर शेजारी पाजारी ते देखील पाहुणे रावळे, म्हणजे आता एवढंच राहिलं करायचं. कारण पहिलं मी गाई जरशा गाया वगैरे करून माझ्या झालेल्या होत्या, त्यामुळं बिटलमध्ये सुरुवातीला टोमणे मारणाऱ्याची संख्या भरपूर होती. आता तुम्ही जरी कोणी व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही काही नवीन करणार असाल तर तुम्हाला देखील त्याचा अनुभव आहे, मला कमेंट करून नक्की कळवा. परंतु स्वतःवर एक विश्वास होता आणि ते शेळीपालनाला सुरुवात केल्यानंतर हळूहळू मग आपण काय केलं, फक्त पिकवता येऊन उपयोग नाही पहा, विकता पण आलं पाहिजे. मग आपण काय झालं, महाराष्ट्रामध्ये जर कोणाकडे बिटलचे पिल्लं असेल विक्रीसाठी तर आपण विक खरेदी करायचो आणि परत ते विक्री करायचो. त्याच्यामधून आपल्याला दोन पाच रुपये भेटत जायचे, त्याच्यामधून आपल्या ह्या शेळ्यांचा खर्च भागायचा, कारण आपल्याला दुसरा काही इन्कम स्रोत नव्हता, शेतीमधून उत्पन्न नव्हतं. म्हणजे शेतीमधून अजून मी एक लाख रुपये एखादी बघितलेले नाही आहेत मित्रांनो, कारण जिरायती शेती आहे, कापूस वगैरे होऊन होऊन किती होणार आहे, त्याच्यामध्ये खर्च पण भरपूर असतो. त्यामुळं आपण ते करीत राहिलो. कारण काय होतं, बरेच जण म्हणतायत ट्रेडिंग ट्रेडिंग, परंतु तुम्हाला विकता आलं पाहिजे तरच तुम्ही पिकून उपयोगी आहे. आज शेतकऱ्याची अवस्था बघा, पिकता येतं पण विकता येत नाही. तर ते महत्त्वाचा तो मुद्दा मी पहिल्यापासून माझ्या डोक्यात होता, कारण आपल्याला विक्री करता आली पाहिजे. आपण तयार कितीही करू पण विक्री करायची महत्त्वाची होती, त्यामुळे आपण ते करत राहिलो. त्याच्यामधून आपल्या शेळ्याचा खर्च भागत राहिला, हळूहळू शेळ्याची संख्या वाढत गेली आणि बिटलचे काही आपले घरचे पिल्लं विक्री केल्यानंतर मग एवढा आत्मविश्वास आला की आपलं हे विक्री होतंय. आजची परिस्थिती काय आहे, आज शेळ्या गाभण असताना माझे पिल्लं बुक होत आहेत. जे बरेच जण म्हणतात विक्रीची अडचण आहे, फक्त तुम्हाला घेताना क्वालिटी कळली पाहिजे. आणि सुरुवात करताना आपण काय जास्त पैशापासून सुरुवात, जास्त क्वांटिटीपासून पण सुरुवात करायला नाही पाहिजे. कमीत कमी क्वांटिटीमध्ये कमीत कमी भांडवलामध्ये जशी सुरुवात करता येईल अशा पद्धतीने सुरुवात करून शेळीपालन सुरुवात केली पाहिजे. तर मग नंतर माझ्याकडे ते हळूहळू संख्या वाढत गेली. त्याच्यानंतर मित्रांनो त्याच्यानंतर मग या लसीकरणं भानगडी ह्या पूर्ण गोष्टी हळूहळू शिकत गेलोत. शेडवरती लोकांच्या व्हिजिट देत गेलोत, पाहत गेलोत. त्याच्यानंतर शेळ्याचा खुराक, शेळ्याला चारा व्यवस्थापन काय पाहिजे. सुरुवातीला माझ्याकडे नेपियर चारा होता बा, म्हणजे गिन्नी गवत, कारण जास्त निघायचं. आणि त्यावेळेस नेपियरचं ट्रेड भरपूर होतं, म्हणजे दोन रुपयाला तीन रुपयाला पाच रुपयाला डोळा होता आणि खूप पौष्टिक आहे, खूप त्याच्यात कॅल्शियम आहे, घटक आहे असं सांगायचे. त्यावेळेस मी ते वर्षभर दोन वर्ष ते पण वापरलं पहा, परंतु त्याने शेळ्याचा काही रिझल्ट आला नाही. आणि आपल्याला पाणी तर खूप कमी आहे, एकदम कमी पाण्यामध्ये आपलं शेळीपालन आहे, मग चारा काय करायचा. मग मी नंतर असाच विचार केला, मग सुबाबळ लाग लागवडीचा विचार केला पहा मित्रांनो. त्यामध्ये मग मी एक दहा गुंठ्यामध्ये सुरुवातीला सुबाबळ लावली, कारण घरचे लावून देत नव्हते, कारण जे लोक बांधावर पण झाडं ठेवत नाहीत ते आपल्याला शेतात लावायचे चांगल्या, म्हणजे पडक पाडायची जमीन.
तर मग ते दहा गुंठ्यामध्ये सुरुवातीला लावली, नंतर आता तीस गुंठ्यामध्ये आहे. म्हणजे मग टोटल माझ्याकडे चाळीस गुंठ्यामध्ये सुबाबळ आहे. आज माझ्या शेडमध्ये लहान मोठे वीस प्राणी आहेत, म्हणजे जवळपास मोठ्या शेळ्या सोळा आहेत. तर तेवढ्या शेळ्यांचं एकदम व्यवस्थित संगोपन त्याच्यावरती होतं आहे. झिरो पाणी, झिरो मेंटेनन्स, म्हणजे ट्रॅक्टर मशागत नाही, त्याला खत नाही, त्याला पाणी नाही, त्याला फवारणी, त्याला फक्त मावा पडला तर रोगर वगैरे थोडंफार फवारावं लागतं आहे. म्हणजे झिरो खर्चामध्ये आपण पूर्ण शेळ्यांचा चारा व्यवस्थापन केलेलं आहे. तुम्ही शेडवरती येऊन देखील पाहू शकतात. आल्यानंतर खूप कमी पाण्यामध्ये, म्हणजे शेवटच्या उन्हाळ्यामध्ये दोन तीन महिने पाणीच नसतं, अशा परिस्थितीमध्ये देखील आपल्या शेळ्यांना वर्षभर हिरवा चारा आपण उपलब्ध करतोय. आणि सुबाबळ लावलेली मित्रांनो, खूप चांगला चारा आहे सुबाबळीचा. आणि होतंय काय, बऱ्याच शेतकऱ्याला सुरुवात करायची पण त्यांचा पहिला प्रश्न आहे आम्हाला चारा नाही. मग ते विहीर खांदायची, विहिरीला दोन चार लाख रुपये घालायचे किंवा बोर घ्यायचे, याला आपण खर्च करून बसतो आणि आपल्याकडे प्राणी घ्यायला किंवा आपल्याला जो व्यवसाय वाढवायचा याच्यासाठी आपल्याकडे भांडवल राहत नाही. सगळ्यात पहिला मी जर ते करत बसलो असतो तर आज देखील मला ऊस तोडावं लागला असता मित्रांनो. कारण विहिरीत पैसा घातलेला लगेच आपल्याला माहिती आहे, आपल्या इथं काय लगेच उकळा लागणार नाही, खालून पाणी लागणार नाही. जरी किती पाणी लागलं तर आपल्याला कुठलं उत्पन्न घेऊन त्याच्यामधून आपल्याला दोन पाच रुपये जास्त भेटणार आहेत, असं एखादं उत्पन्न आहे का? कारण आज बघा ना तुम्ही, निसर्गाचा एक तर गारपिटी, निसर्गाची कुठलीही साथ नाही, कधी पाऊस येतोय आणि त्यात सरकार कुठल्याही मालाला हमी भाव नाही, त्यामुळे ते करून उपयोग नाही. त्यामुळे आपण शेळीपालन करण्याचा निर्णय घेतला. आत्तापर्यंत कधीही या व्यवसायामध्ये रेट कमी झालेला नाही. पहा तुम्ही गावरान करा, बिटल करा, कुठलंही करा. आत्ता सध्या शेळीपालनावरती आत्ता ते मी बसलेलो आहे तर हे शेड झालेलं आहे मित्रांनो. ह्या शेडला तीन लाख रुपये खर्च आलेला आहे. सहा वर्षाच्या नंतर आपण हे शेड बनवलं आहे. त्याच्यानंतर पाठीमागं जे घर दिसतंय पहा तिकडं, बऱ्याच व्हिडिओमध्ये पण मी टाकलेलं आहे, त्याला एक पंधरा वीस लाख रुपये आपण खर्च केलेला आहे. पूर्ण शेळी पालनामधून झालेलं आहे. म्हणजे जवळपास ही इन्व्हेस्टमेंट दिसते आता, ही उघड वीस लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट आणि आता सध्या फार्ममध्ये आपल्या शेळ्या आहेत पंधरा वीस लाख रुपयाच्या. म्हणजे एवढं आपल्याला ह्या शेळी पालनाने सहा वर्षामध्ये दिलेलं आहे. आपण जर खरंच जीव लावून मन लावून याच्यामध्ये काम केलं तर शेळीपालनामध्ये खूप चांगले दिवस आहेत. आणि शेतकऱ्याला जर कर्ज बाजारातून मुक्त व्हायचं असेल तर कुक्कुटपालन, शेळीपालन म्हणजे जे ह्या गोष्टी त्याच्यावरती काम करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट आणि लाईक करा. धन्यवाद.